नमस्कार, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी जे रेसिपी बनवणार आहे त्याचं नाव आहे मेथीचे थेपले. हे गुजराती रेसिपी आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. मेथी मी अगोदर साफ करून घेतली, त्याच्यानंतर ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवली, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जाते. आता ही मी बारीक कापून घेते. आपल्याला जेवढे थेपले बनवायचे त्याप्रमाणे आपण मेथी घ्यायची. देठ जास्त घ्यायचे नाही मोठे, कारण लाटताना ते आपल्याला त्याला होल पडतात चपातीला. देठं घ्यायची नाही, देठं असली तर काढून टाकायची. आता इथे मी घेतलेलं आहे दही घेतलेलं आहे. दही टाकल्यामुळे काय होतं, दोन तीन दिवस आपण प्रवासाला जरी गेलो तरी हे दही टाकलेलं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर आहे, जिरा भाजून टाकलेलं आहे, जिऱ्याची पावडर, थोडा ओवासुद्धा टाकलेले. हातावर जरा करून टाकायचं. त्यानंतर मीठ, अंदाजाने मीठ टाकायचं. थोडं तेल टाकते. आता हे थोडं आपण मिक्स करूया. नंतर लागेल तेवढं पीठ आपण त्याच्यात टाकायचं. गव्हाचं पीठ वापरते मी फक्त त्याच्यात. याच्यात हिरवी मिरची टाकली तरी चालते. आता आपल्याला ह्याच्यात जेवढं मुरेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं. दह्यामध्ये दह्यामुळे त्याला ओलसर पण आलेलं आहे. पाण्याची आवश्यकता लागली तर आपण टाकूया. आणखी मी पीठ घेते, दोन चमचे घेतलेला बघ, हा तिसरा चमचा. आणखी मीठ. एकदम नरमसुद्धा नाही आणि जास्त कडकसुद्धा नाही असं पीठ मळायचं. आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं पीठ मळायचं. हे पीठ मळून झालेलं आहे. थोडा वेळ आपण रेस्ट करत ठेवूया, झाकण ठेवायच्यावर. नंतर आपण थेपले बनवूया. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ करायचे.
गॅस थोडा बारीक करायचा. एकदा तवा तापला की गॅस बारीक करायचा. खरपूस भाजून घ्यायचे छान. दुसरा पण टाकते. दही टाकल्यानंतर हे थेपले दोन तीन दिवस प्रवासाला सुद्धा आपण नेऊ शकतो. मुलांच्या डब्यासाठी वगैरे दही थेपला किंवा लोणचं थेपला सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकतो.
रे थेपले ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.